रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. जय हरी विठ्ठल. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला वरुथिनी एकादशी असे म्हणतात. एकादशी तिथी तेवीस एप्रिल संध्याकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी चालू होत असून चोवीस एप्रिल दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला वरुथिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. पौराणिक मान्यतेनुसार जेव्हा भगवान शिव क्रोधित झाले होते तेव्हा भगवान ब्रह्माजीचे पाचवे सर कापले. भगवान शिवांना यामुळे शाप लागला होता. या शापातून मुक्तता मिळवण्यासाठी भगवान शिवांनी वरुथिनी एकादशीचे व्रत केले होते. एकादशी व्रत केल्याने भगवान शिव शाप आणि पापातून मुक्त झाले. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्याने एक हजार वर्षाचे तप केल्याचे फळ प्राप्त होते. वरुथिनी एकादशीचे महत्त्व. वरुथिनीचा अर्थ असा होतो की रक्षा करणारी. हे व्रत केल्याने सर्व पापापासून मुक्तता मिळते. जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते. हे व्रत विशेष रूपाने पुण्य, मोक्ष आणि सर्व कष्टापासून रक्षण प्रदान करणारे व्रत मानले जाते. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की उन्हाळ्यामध्ये गोमातेला पाणी आणि थंडीमध्ये गोमातेला गुळ खायला दिल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. वरुथिनी एकादशी तरी एकादशीच्या निमित्ताने आज आपण वरुथिनी एकादशीचे महात्म्य कथा श्रवण करणार आहोत, जी कथा ऐकल्याने मात्र ते आपल्याला दहा हजार वर्ष तप केल्याचे पुण्यफळ लाभेल. चला मग एकादशीचे व्रतकथा ऐकूया. चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणारी वरुथिनी एकादशीचे महात्म्य भविष्योत्तर पुराणामध्ये श्रीकृष्ण आणि महाराज युधिष्ठिर यांच्या समाधानामध्ये सांगण्यात आलेले आहे. एकदा युधिष्ठिर महाराजांनी भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे वासुदेव, चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव काय आहे आणि या एकादशीचे पालन केल्याने काय फळ प्राप्त होते आणि तिचे महात्म्य काय आहे? बघा, श्रीकृष्णाने सांगितलेले हे सांगितले, हे प्रियजन राजन, त्या एकादशीचे नाव वरुथिनी एकादशी असे असून तिच्या पालनाने या जन्मी आणि पुढच्या जन्मी देखील सौभाग्य देखील प्राप्त होते. या एकादशी व्रताच्या प्रभावाने व्यक्ती सर्व पापातून मुक्त होतो. त्याचप्रमाणे त्यास वास्तविक आनंद प्राप्त होऊन तो भाग्यवान बनतो. तसेच जन्म मरणाच्या चक्रातून त्याची सुटका होऊन त्यास भगवंताची भक्ती प्राप्त होते. या व्रताच्या पालनामुळे मंदात राजांनी सु मुक्ती मिळवली. त्याचप्रमाणे अनेक राजे महाराजे जसे की महाराज धुंदुमार देखील मुक्त झाले केवळ वरुथिनी एकादशीचे व्रत पालन केल्याने. व्यक्तीला दहा हजार वर्ष तपस्या केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. सूर्यग्रहणाच्या वेळी कुरुक्षेत्रावर चाळीस किलो सुवर्णदान केल्याने मिळणारे पुण्य केवळ वरुथिनी एकादशीचे व्रत केल्याने प्राप्त होते. हे राजन, गजदान हे अश्वदानाहून श्रेष्ठ आहे, तर भूमिदान हे गजदानाहून श्रेष्ठ मानले जाते.
आणि तीळदान हे भूमिदानाहून श्रेष्ठ आहे. सुवर्णदान हे तिळदानाहून श्रेष्ठ आहे आणि अन्नदान हे सुवर्णदाना दानाहून श्रेष्ठ आहे. हे राजन, अन्नदान केल्याने पितर देवता आणि सर्व प्राणी मात्र प्रसन्न होतात. बुद्धिमान लोकांना माहिती आहे की कन्यादान हे अन्नदाना इतकेच पुण्यदानदायक आहे. मैत्रिणींनो, भगवंत सांगतात की अन्नदान हे उदन उदनच इतके श्रेष्ठ आहे. सर्वात श्रेष्ठ म्हणजे विद्यादान. केवळ वरुथिनी एकादशी व्रताचे पालन केल्याने सर्व प्रकारचे दान दिल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. आपल्या चरित्रासाठी आपल्या कन्येला जो विकतो तो सर्वात वाईट माणूस मानला जातो आणि प्रलयापर्यंत त्या व्यक्तीस नरकातच दुःख भोगावे लागते. त्यामुळे कोणीही कधीही आपल्या मुलीच्या बदल्यात धनाचा स्वीकार करू नये आणि जी व्यक्ती असे करते तिला पुढचा जन्म मान मांजराचा मिळतो. परंतु आपल्या सामर्थ्याप्रमाणे जी व्यक्ती सुवर्ण अलंकारांनी सुशोभित करून योग्य वरा आपली कन्या देते त्याच्या पुण्याची गणना ठेवण्यास यमराजाचे सचिव चित्रगुप्ता देखील असमर्थ ठरतात. मैत्रिणींनो, या एकादशीचे पालन करणाऱ्यांनी पुढील गोष्टीचे पालन करावे किंवा पुढील गोष्टी करू नये. कास्याचे जे भांडे असते त्यात जेवण करू नये, मांसाहार करू नये, मसूर डाळ, पालेभाज्या, वटाणे खाऊ नयेत, अन्य लोकांनी बनवलेले अन्नपदार्थ खाऊ नयेत, दशमी, एकादशी जुगार खेळू नये, पान खाऊ नये, दात घासू नये, पापी व्यक्तींशी संभाषण करू नये, खोटे बोलू नये, कोणाचीही निंदा करू नये, दिवसा झोपू नये, कोणावरही रागावू नये, दशमी, एकादशी, द्वादशी दिवशी नेमके नके केस कापू नये, पुरुषांनी दाढी वगैरे करू नये, शरीराला दशमी, एकादशी आणि द्वादशी दिवशी तेल लावू नये. काळजीपूर्वक या गोष्टीचे पालन केल्यास उत्तम प्रकाराचे एकादशीचे व्रताचे पालन होते. पालन करते असे जीवनाचे सर्वोच्च ध्येय प्राप्त होते. एकादशीसह जागरण करतो त्याच्या सर्व पापांचा अक्षय होऊन त्याला भगवंत धाम प्राप्त होते. या एकादशीचे महात्म्य जो कोणी ऐकतो किंवा वाचतो त्यास एक सहस्र गायीचे दान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते आणि तो भगवान विष्णूच्या धामाची प्राप्ती करतो. या दिवशी प्रथम आपल्या भगवान भगवान श्री हरी विष्णूंची तसेच बाळकृष्णाचा अभिषेक करून त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जेवढे शक्य होतील तेवढे यातील काही उपाय करायचे आहेत. आता आपण वरुथिनी एकादशीचे उपाय बघूयात. एक, एकादशीच्या दिवशी शिवमंदिरात जाणे जमत नसेल तर ठीक, नसेल घरच्या शिवलिंगाचा पंचामृताने अभिषेक करा. यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या अडचणी दूर होतील, तुम्हाला नवीन संधी मिळेल. दोन, एकादशीच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून स्नान करावे. शक्य असल्यास तिळाचे उटणे करून लावावे. असे केल्याने व्यक्ती निरोगी तर राहतोच, पण सर्व पापापासून नष्ट होतो.
तुम्हाला आरोग्याशी संबंधित काही समस्या असतील तर हे उठणे करणे टाळावे. फक्त अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून अंघोळ करावी. तीन. एकादशीच्या दिवशी पूजा विधी झाल्यानंतर शिवमंदिरात शक्य असेल तर तीळ दान करावे. जर जिथे शक्य नसेल तर तुमच्या यथाशक्तीने गरीब व्यक्तींना थोडेसे तीळ दान करावे. या दिवशी तुम्ही जितके जास्त तिळाचे दान करा तितके जास्त वर्ष तुम्हाला स्वर्गाचे सुख मिळू शकते. ते असे दान केल्याने दारिद्र्य, दुःख, दुर्भाग्य दूर होते अशी धार्मिक श्रद्धा आहे. चार. जर ग्रह अशुभ स्थितीत असेल तर एकादशीच्या दिवशी किंवा अष्टमी दिवशी रात्री घरच्या दोन्ही मुख्य दरवाजावर शुद्ध तुपाचे दिवे लावावेत आणि या प्रत्येक दिव्यात एक लवंग टाकावी. ग्रहदोष दूर करण्यासाठी देवीची प्रार्थना करा. यामुळे ग्रहांशी संबंधित दोष दूर होतात आणि जीवनात आनंद टिकून राहतो. जर एखाद्या व्यक्तीवर वाईट दिवस येत असतील म्हणजेच त्याला प्रत्येक कामात अपयश येत असेल तर एकादशी दिवशी आपल्याला इच्छेनुसार अन्नधान्य, कपडे, भांडी, बूट, चप्पल इत्यादी गरिबांना दान करा. जर तुम्ही देखील हे करू शकत नसाल तर मंदिरात धान्य कोठारात दान करा. सहा. एकादशी दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णूंची मनोभावे पूजा करून तुळशीच्या अकरा पानांना मध लावून भोग म्हणून द्यावा. त्यानंतर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि तुळशीच्या माळेनेच एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. मनापासून श्रद्धेपासून गरजू व्यक्तींना पिवळे वस्त्र आणि चप्पल दान करावे. आध्यात्मिक पुराणात असे म्हटले आहे की तुमचे कितीही मोठ्यातील मोठे स्वप्न असो, कितीही छोट्यातील छोटे स्वप्न असो, बिघडलेले काम असो, ते काम पूर्ण होण्यास मदत होते. माता लक्ष्मीची असीम कृपा आपल्यावरती राहते. तुमच्यावर आलेले संकट माता तुलसी स्वतःवर घेते. सात. वरुथिनी एकादशी दिवशी सार्वजनिक ठिकाणी पाण्याचा मटका दान केल्याने कितीतरी जन्माचे पाप पापापासून मुक्तता मिळते. असे केल्याने माता लक्ष्मी आणि नारायण आपल्यावरती कृपा प्राप्त करतात. या दिवशी जलदान केल्याने एक हजार जन्माचे फळ एक साथ प्राप्त होते, तसेच अखंड सौभाग्य प्राप्त होते. आठ. एकादशी दिवशी मुख्य दरवाजाच्या उजव्या साईडला एक तेलाचा दिवा लावा आणि तुपाचा दिवा लावा. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून प्रज्वलित करा आणि त्या दिव्याखाली दोन नागवेलीची म्हणजे खाऊची पाने ठेवावेत. असे केल्याने तुमच्या घरात अलक्ष्मी कधीही प्रवेश करणार नाही आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करेल. नऊ. बऱ्याचदा आपल्या कामामध्ये सातत्याने अडथळे निर्माण होत असतात. त्याचं मुख्य कारण म्हणजे पितृदोष. बऱ्याचदा पितृदोष यामुळे आपल्याला अनेक कामामध्ये यश मिळत नाही. तर या पितरांसाठी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक चौमुखी कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही सकाळी लावा किंवा संध्याकाळी लावा, तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा लावा. पिंपळाच्या झाडाखाली हा दिवा प्रज्वलित करून ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून त्यासाठी पितरांना शांती लाभण्यासाठी भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला सात किंवा अकरा प्रदक्षिणासुद्धा घालायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक एकादशीला पितृदोष असो अगर नसो उपाय करायचा नक्की आहे. यामुळे तुमचे पितर सदैव तुमच्यावर प्रसन्न राहतील आणि तुमचे प्रत्येक काम पूर्ण होईल. दहा. आता एकादशी दिवशी आपण तुळशी मातेला स्पर्श करू शकत नाही, परंतु आपण अशा काही वस्तू तुळशी मातेला एकादशी दिवशी अर्पण करू शकतो. त्यातील लाल कलरचा कलावा किंवा सौभाग्य वस्तू या दिवशी नक्की तुळशी मातेला अर्पण करू शकतो. आणि सकाळ संध्याकाळ तुपाचा दिवा, तेलाचा दिवा नक्की लावावा आणि तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा या दिवशी तरी निदान जप करावा, कारण तुळशी मातेला विष्णुप्रिया असे म्हटले आहे. ज्यावेळेस भगवान श्री हरिविष्णू आपल्यावर प्रसन्न होतील तेव्हा माता लक्ष्मीसुद्धा आपोआप आपल्या घरामध्ये प्रवेश करेल. तर मैत्रिणी मैत्रिणींनो, हे उपाय याआधीही आपल्याला सांगितलेले आहेत, पण मैत्रिणींनो, ज्या त्या तिथीला आपण हे उपाय केले तर आपल्या घरात ज्या काही गोष्टी नाहीत त्या गोष्टीसुद्धा प्राप्त होण्यास प्रयत्न करता मदत मिळते. भगवान श्री हरिविष्णू भगवान शिवशंकरांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहतो. तसेच सात पिढ्यांचे दारिद्र्यसुद्धा असेल तर दारिद्र्य नष्ट होऊन घरामध्ये सुख समृद्धी शांती लाभते. त्यामुळे आपल्याला कितीही अधिक उपाय तेच तेच सांगितले असतील तर त्या त्या तिथीला हे उपाय केल्याने माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करते आणि प्रत्येक देवांची कृपा आपल्या आपल्यावरती राहते. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.